नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? ह्या तांदळाच्या पापडाचं प्रीमिक्स तयार करून हवं तेव्हा आणि हव्या त्या फ्लेवरचे पापड तयार करू शकता. तर ते कसं ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच कळेल. न लाटता, उन्हामध्ये पापड न सुकवता छान पांढरे शुभ्र, ते देखील रेशनच्या तांदळापासून आज मी तुम्हाला हे तांदळाचे पापड करून दाखवणार आहे. हे तांदळाचं पापडाचं प्रीमिक्स दोन महिने टिकले जाते, अजिबात खराब देखील होत नाही. पापडाची उकड काढताना भांडं न घाण होता आणि हा पापड जराही न लाटता आज आपण करणार आहोत. जराही तेलाचा वापर न करता आज आपण पापड चिकटू नये आणि पापडाला छान चकाकी येण्यासाठी एक सिक्रेट असा जिन्नस देखील वापरणार आहोत. त्यामुळे ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. चॅनेलवरती नवीनच असाल ना तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तांदळाचे पापड करण्यासाठी मी एक किलो ह्या ठिकाणी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. पापड करण्यासाठी जो तुम्ही तांदूळ घेणार आहात ना तो नवीनच असावा, फार जास्त जुना नसावा. आता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हा तांदूळ धुवून घेऊयात. तांदूळ धुवून घेतल्यामुळे तांदळाला काही पावडर किंवा घाण लागलेली असते ना ती पूर्णपणे निघून जाते. तांदूळ धुवून घेतल्यानंतर चाळणीमध्ये घालून त्यातील पूर्णपणे पाणी निथळून घ्यावे. तांदळातील पाणी संपूर्णपणे नितळल्यानंतर हे तांदूळ आपण एका कॉटनच्या कोरड्या कपड्यावरती अशा प्रकारे पातळसर असे पसरून घेऊयात. संपूर्ण एक दिवस हा तांदूळ आपण फॅनखाली म्हणजे घरामध्ये सुकवून घेणार आहोत. अजिबात उन्हामध्ये सुकवून घेऊ नका. नेहमी तांदळाच्या भाकरीसाठी ज्याप्रमाणे तांदूळ दळून आणतो ना त्याच प्रकारे मी गिरणीतून तांदूळ पूर्णपणे सुकल्यानंतर बारीक असा दळून आणलेला आहे. नेहमी तांदळाच्या भाकरी करण्यासाठी जे तांदळाचं पीठ वापरतो ना तेच पीठ तुम्ही ह्या पापडासाठी देखील वापरू शकता. आता हे तांदळाचं पीठ मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पापडाचं प्रीमिक्स कसं करायचं ना आता तुम्हाला मी पुढे दाखवते. आता हे पापड करताना पापडखार किती घालावा, मीठ किती घालावे ना ह्याचा अचूक असं मी प्रमाण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर पापडखार आणि आपण मिठाचं प्रमाण घेण्यासाठी अशा प्रकारे जो पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्यानेच तुम्हाला मी सांगणार आहे. पोह्याच्या चमच्याने चार सपाट चमचे मीठ घालावे. वाळवणाचा कोणताही पदार्थ करताना त्यामध्ये चवीपेक्षा थोडेसे मीठ कमीच टाकावे, कारण की तो पदार्थ सुकल्यानंतर त्यामध्ये मिठाचं प्रमाण हलकंसं जास्त होतं. ज्या चमच्याने मीठ घातलं ना त्याच चमच्याने दोन सपाट चमचे पापडखार, एक किलो तांदळाच्या पिठासाठी चार चमचे मीठ आणि दोन चमचे मी पापडखार घातलेला आहे. हे दोन जिन्नस सोडून बाकीचे जिन्नस तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
ज्या चमच्याने मीठ घेतलं त्याच चमच्याने एक चमचा तीळ, एक चमचा जिरे आणि साधारणपणे एक चमचा हातावरती चोळून थोडासा ओवा घातलेला आहे. ओवा घातल्यामुळे ह्या पापडाला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. तर अशा प्रकारे तांदळाच्या पापडाचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स एअर कंटेनर डब्यामध्ये भरून तुम्ही दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता. ह्या प्रीमिक्सपासून तुम्हाला कोणत्या फ्लेवरचा पापड करायचा आहे ना त्या फ्लेवरचा पापड तुम्ही करू शकता. तयार केलेल्या प्रीमिक्समधील मी एक पातेलं प्रीमिक्स आता काढून घेते. उरलेल्या प्रीमिक्सचे मी नंतर पापड करणार आहे. प्रीमिक्स तयार करून थोडे थोडे पापड तयार केले ना तर अजिबात दमाला देखील होत नाही. भांड्यामध्ये प्रीमिक्स घेताना दाबून घेतल्यामुळे अजिबात पाण्याचा अंदाज चुकत नाही. आता ज्या भांड्याने मी प्रीमिक्स घेतलं ना त्याच भांड्याने एक भांडं मी पाणी घेणार आहे. प्रीमिक्स भांड्यामध्ये भरत असताना हलक्या हाताने ते भरलं ना तर काय होतं, पाण्याचा अंदाज पूर्णपणे चुकला जातो. त्यामुळे दाबून दाबून प्रीमिक्स भांड्यामध्ये भरून घ्यावं. ज्या भांड्याने प्रीमिक्स घेतलं ना त्याच भांड्याने मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये एक भांडं पाणी ओतून घेणार आहे. आता मोठ्या आचेवरती आपण ह्या पाण्याला छानपैकी उकळी काढून घेऊयात. एकाच वेळेस तुम्ही संपूर्ण प्रीमिक्सचे पापड करणार असाल ना तर ते प्रीमिक्स एका भांड्याने मोजून घेऊनच नंतर तुम्ही पाणी घ्यावे. पापड करण्यासाठी आज आपण एकही थेंब तेलाचा वापर न करता डिंकाचा वापर करणार आहोत. थोडासा डिंक घेऊन त्यामध्ये कोमट पाणी घालून हा डिंक पूर्णपणे वितळून घेऊयात. पापड करताना डिंकाचा वापर केल्यामुळे पापड लाटताना अजिबात पापड हा खाली चिकटत नाही आणि पापडाला चकाकी देखील खूप सुंदर अशी येते. पापड लाटताना तेल वापरलं ना तर काही दिवसांनी पापडाला हलकासा तेलकट असा वास येतो, परंतु डिंकामुळे अजिबात पापडाला हा वर्षभर देखील पापड टिकले ना तर वास येत नाही. पाणी उकळल्यानंतर लगेच ते पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे पापडाची उकड काढल्यामुळे अजिबात ही उकड भांड्याला लागत नाही. आता नेहमी उकड काढताना काय होतं, भांड्याला उकड खूप चिकटते आणि उकड काढताना कधी कधी पिठाच्या गोट्या होतात, परंतु अशा प्रकारे पिठाची उकड काढली ना तर भांड्याला उकड देखील लागली जात नाही आणि पिठाच्या गोट्या देखील होत नाही. पाणी घालून पीठ व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता ह्या पिठाचे आपण मोठे मोठे उंडे करून घेऊयात. आता हे तयार केलेले उंडे आहेत ना आपण पंधरा ते वीस मिनिटं मध्यम आचेवरती छान वाफवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, अजिबात उकड ही भांड्याला जास्त अशी लागलेली देखील नाही.
तर घेतलेल्या एका पातेल्यामध्ये ह्या ठिकाणी मी सहा पिठाचे उंडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे उंडे वाफवून घेऊयात. उंडे वाफवण्यासाठी मी दुसऱ्या बाजूला पाणी देखील गरम करायला ठेवलेले आहे. तर चाळणीमध्ये हलकासा ओलसर केलेला अशा प्रकारे कॉटनचा पांढरा शुभ्र असा कापड घालून त्यामध्ये आपण एक एक उंडे ठेवून घेऊयात. अजिबात उंडे उकडण्यासाठी कलरफुल कापडाचा वापर करू नका, नाहीतर काय होतं त्या कापडाचा कलर आहे ना तो उंड्याला लागला जातो. त्यामुळे शक्यतो पांढरा शुभ्र कापडाचाच उंडे वाफवण्यासाठी वापर करावा. उंडे कापडामध्ये घालून झाल्यानंतर अशा प्रकारे बंद करून ही चाळण आपण नेहमी ज्याप्रमाणे मोदक वाफवतो ना त्याप्रमाणे एका भांड्यामध्ये ठेवून मध्यम आचेवरती पंधरा ते वीस मिनिटं आपण हे उंडे छानपैकी वाफवून घेणार आहोत. वीस मिनिटं उंडे छान वाफवून झाल्यानंतर आता गॅस बंद करून सुरुवातीला सगळेच उंडे बाहेर न काढता एक एक उंडा बाहेर काढून लगेच आपण ते पीठ मळून त्यापासून पापड तयार करून घेणार आहोत. एकदा सर्व उंडे वाफवून झाल्यानंतर बाहेर काढून ठेवले ना तर काय होतं, ते खूप कडक असे होतात आणि नंतर पापड करताना पापडांना क्रॅक जातो. आता उंडे वाफवलेत का नाही ते कसं कळतं, तर सुरुवातीपेक्षा पापडाच्या उंड्याचा ह्या ठिकाणी कलर देखील पहा हलकासा बदललेला आहे. सहापैकी दोन उंडे मी जो आपण उंडे वाफवण्यासाठी कॉटनचा कपडा घेतलेला होता ना त्यामध्ये घालून अशा प्रकारे छान मळून घेणार आहे. हलकंसं गरम असतानाच हे उंडे मळून घ्यावेत, नाहीतर खूप थंड करून मळायला गेलं ना हवं तसं अजिबात हे पीठ मळलं जाणार नाही. तर ह्या ठिकाणी पहा गरम असल्यामुळे छानपैकी ते मऊसर असं पीठ मळून झालेलं आहे. पीठ जास्त गरम असल्यामुळे सुरुवातीला कपड्यामध्येच ठेवून ते मी मळून घेतलं. हलकंसं थंड झाल्यानंतर कपड्यातून पीठ काढून जे डिंकाचं पाणी केलेलं आहे ना ते थोडंसं हाताला लावून तीन ते चार मिनटं आपण हे पीठ मळून घेऊयात. पापड करताना तेलाचा वापर केला ना तर काही महिन्यानंतर पापडाला तेलकट असा वास येतो, परंतु आज आपण जराही तेलाचा वापर न करत असल्यामुळे अजिबात ह्या पापडांना तेलकट असा वास येत नाही. आता तीन ते चार मिनटं छान पीठ मळून झाल्यानंतर ह्या पिठाचे आपण छोटे छोटेसे गोळे करून घेऊयात. पापडाचा आकार कितपत तुम्हाला लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसार ह्या पिठाचे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. पापड तर सर्वांनाच आवडतात, परंतु जेव्हा लाटण्याची वेळ येते ना तेव्हा नको असं वाटतं. तर तुम्हाला ह्या ठिकाणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पापड कसे करायचे ना ह्याची ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. पापडाच्या दोन्ही कागदाला हलकंसं डिंकाचं पाणी सुरुवातीला लावून घ्यावं. आता एका प्लॅस्टिकच्या कागदावरती पापडाचा गोळा ठेवून नंतर दुसरा प्लॅस्टिकचा कागद त्यावरती ठेवावा.
एक सपाट प्लेट घेऊन अशा प्रकारे दाब दिला ना तर छान गोलाकार असा पापड तयार होतो. पापडाचं पीठ हे प्रमाणापेक्षा जास्त घट्ट असलं ना तर अजिबात पापड हा पसरला जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे पापड लाटायचे असतील ना तर हलकंसं पापडाचं पीठ हे सैलसरच असायला हवं. दुसरी पद्धत म्हणजे अशा प्रकारे जी पापडाची मशीन असते ना त्यामध्ये देखील तुम्ही हे पापड करून घेऊ शकता. आता पापड अशा प्रकारे करायला गेला आणि पापड पसरला नाही ना तर काय करा, पापडाच्या पिठामध्ये थोडंसं गरम पाणी घालून पुन्हा एकदा हे पीठ मळून घ्या आणि हलकंसं सैलसर झालं ना तर ह्यापैकी कोणत्याही दोन पद्धतीने तुम्ही पापड तयार करून घेऊ शकता. आता तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ना त्या पद्धतीने किंवा नेहमी आपण ज्याप्रमाणे पापड लाटतो ना त्याप्रमाणे देखील तुम्ही हे पापड लाटून घेऊ शकता. परंतु लाटण्यापेक्षा ह्या दोन पद्धतीने पापड तयार केले ना तर पापड हे पटकन असे होतात, अजिबात जास्त वेळ लाटत बसायला लागत नाही. आणि पापड लाटताना खूप जाडसर असा अजिबात लाटू नका, पातळसरच असा पापड लाटून घ्यावा. तर अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या कागदावरती आज आपण हे पापड घरामध्ये छान कडकडीत असे सुकून घेणार आहोत. अजिबात उन्हामध्ये पापड ठेवण्याची देखील आवश्यकता नाही. मी घरामध्येच हे पापड सुकवून घेणार आहे. अजिबात हे पापड उन्हामध्ये ठेवण्याची देखील आवश्यकता नाही. फक्त पापड करताना पातळसरच असा करावा, खूप जास्त जाड असा पापड अजिबात करू नये. दोन ते तीन दिवसामध्ये सावलीमध्ये छान कडकडीत असे पापड वाळले जातात. माझ्या घरामध्ये सर्वांनाही तांदळाचे पापड खूप आवडतात. तर अशा प्रकारे मी सावलीमध्ये तीन दिवस हे कडकडीत असे पापड वाळवून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी पहा किती पातळसर असे पापड झालेले आहेत ना. चला तर हेच पापड तुम्हाला आता मी तळून दाखवते. तळल्यानंतर छान तिप्पट चौपट असे पापड फुलले जातात. कडकडीत तेलामध्ये पापड टाकल्यानंतर ह्या ठिकाणी पहा छान पांढरा शुभ्र आणि कढईभर असा पापड आपला तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला पापड करायचे असेल ना तर मी सांगितलेलं टीप आणि ट्रिक लक्षात ठेवा, तर तुमचे देखील पापड हे परफेक्ट असेच होणार. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे घरच्या घरी ह्या उन्हाळ्यामध्ये तांदळाचे पापड करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. पापड तळल्यानंतर किती फुललेला आहे तुम्हाला हे पाहूनच कळालेलं असेल. कांदा, टमॅटो, कोथिंबीर, मिरची घालून ना हा पापड खायला देखील खूप सुंदर असा लागतो. धन्यवाद.